Hey guys, it's Riya Kadam here. Welcome back to my channel with another new vlog. तर आज आमच्याकडे एक रेसिपी बनतीये, शेंगुळ्या बनतायत हुलग्याच्या पिठाच्या. तर मम्मी बनवणार आहे, मी आता तिला हेल्प करते बनवायला आणि इथे मम्मा बसली आहे. तर चला आपण बघूया रेसिपी कशी आहे. तर आपण बघूया आधी जे वाटण असतं ना त्याच्यात आपण काय काय घेतलंय ते आपण बघूया. काय काय घेतलंय मम्मी सांग?
जिरं, लाल मिरची, खोबरं आणि लसूण
ओके, लसूण किती?
आणि शेंगदाणे.
मी शेंगदाणे घेतले. किती लसूण?
जसं तुम्हाला करायचं तेवढं.
ओके, तर ह्याच्यात शेंगदाणे टाकलेत आधी आणि बाकी हे सगळं पण टाकायचं आहे.
हम्म.
आणि मीठ टाका थोडंसं चवीनुसार आणि हे सगळं टाका.
हे सगळं आता याची पेस्ट बनवून घ्यायची.
ओके, याची पेस्ट बनवून घ्यायची. तर इथे माझा मसाला वाटून झालेला आहे, जे मी तुम्हाला दाखवलं ते. आणि साईडला मम्मी जेवण बनवते बाकीचं, तुम्हाला दाखवते. इथे भात बनतोय, इथे डाळ बनते, इथे डाळ शिजवलेली आहे. तर हे आहे कुळदाचं पीठ आणि इथे मम्मी कुळदाचं पीठ मळतीये. आणि हा मसाला आहे ना तो थोडा थोडा ऍड करायचा याच्यात, है ना?
टाकलं याच्यात 3 चम्मच आणि थोडं मीठ आणि हे आता मळून घ्यायचं.
अच्छा, ओके. चांगलं एकदम मळून घ्यायचं, कारण नंतर मग त्याचे गोळे बनवायचेत ना, ते नीट आले पाहिजे बनवता, मधील लम्प्स राहिले नाही पाहिजेत, है ना?
हम्म. हम्म.
चांगलं मळून घ्या. तर इथे पीठ मळलेलं आहे आता नीट. हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं, तेलात मळायचं नंतर. आणि हळूहळू नंतर आता छोटे छोटे गोळे घ्यायचे, एकदम छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि मग पोलपाटावर त्याला म्हणजे लांब करून घ्यायचं. तुम्हाला दाखवते कसं करायचं. आधी पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून चिपकणार नाही हे. आणि हातांना तेल लावून घ्या तुमच्या, म्हणजे पीठ लागणार नाही हाताला.
हे असे 4 करून घ्यायचे लांब आणि नंतर जिलेबीसारखं गोल गोल करायचं
हा, चकल्या पाडायच्या.
आणि बारीक करायचं. जेवढं बारीक कराल तेवढं ते लवकर शिजल, आतमध्ये कच्चं राहणार नाही. तर बघा हे असे 4 झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवेल कसं जिलेबीसारखं करायचं.
आता असे गोल गोल फिरवून घ्यायचे फक्त. फक्त एवढं लक्षात ठेवा की हे तुटले नाही पाहिजेत. हे बघा, आणि साईडने असं थोडं दाबायचं.
तर असेच मी आता सगळे बनवून घेते.
तर इथे तेल तापायला ठेवलेलं आहे आपण आता. तर आता याच्यात कांदा टाकून घेऊया. ही रश्श्याची तयारी. आता कांदा लाल झाला ना की याच्यात आपण जे वाटण केलं ना ते घालून घेऊया. तर जे वाटण केलेलं ना आपण ते याच्यात घालून घेतलेलं आहे, थोडी हळद. आता हे परतून घेऊया छान. आता याला 2-3 मिनटं परतूया. तर आता हे आपलं परतून झालेलं आहे. तर आपण ह्याच्यात आता पाणी घालून घेऊया, कारण पाणी थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे, कारण की आपल्याला ह्या रस्सा करायचा आहे पिण्यासाठी पण आणि भाकरी चुरून खाण्यासाठी. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया, पण मीठ आपण नंतर घालूया कड आल्यावर. तर आता कड आलेला आहे चांगला. आता ह्याच्यात आपण मीठ घालून घेऊया. तर ह्या आता आपण आपल्या शेंगोळ्या करून झालेल्या आहेत आणि ह्या रियानी बनवलेल्या आहेत.
मी केलं.
आणि जे नंतरचं उरलेलं आहे ना तिने ते ह्या असे लांब लांब करून घेतले. तर आपण आता हे सगळं त्या रश्श्यामध्ये सोडून देऊया.
हळूहळू सोड. हा.
आता हे त्याच्यात सोडून द्यायचं. तर आता आपलं शेंगोळे ह्या रश्श्यात टाकून झालेल्या आहेत सगळ्या. आणि आता जे आपलं ताटाला उरलेलं ना ते सगळं धुवून घ्यायचं आणि ते नंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचं. थोडा दाटसरपणा येतो त्याला. आता हे मीडियम गॅसवर 20 ते 25 मिनटं शिजवून घेऊया. तर आपण तोच थाळा आपण टोपावर ठेवलेला आहे, त्यात गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण की जर आपल्याला गरज वाटली की त्याच्यात अजून पाणी लागेल तर हेच पाणी आपण त्या रश्श्यामध्ये ओतूया.
हे मम्मी.
सो गाईज, जशी तुम्ही रेसिपी बघितली, कशी वाटली? तर खूप मेहनत लागते हे करायला. आणि हे पातळ पातळ आपण जे मळतो ना तेव्हा आहे ना हे तुटतात पण,
हा, आणि पातळ का करायचे? कारण की लवकर शिजतात आणि चांगले लागतात.
लवकर शिजतात.
जेवढं जाड कराल ना ते तुटूळ लागत, कच्चं आणि कच्चं राहतं आतमध्ये.
ते फुगतात ना नंतर. हा, कच्चं राहतं पीठ, म्हणून पातळ करा, जेवढे पातळ होईल तेवढं करा.
त्यामुळे जेवढं हा
आणि जर पातळ करत असाल ना तर जास्त लाईनमध्ये येडे घ्या. म्हणजे आता मी चार चारचे घेतलेले आणि तुम्ही माझे बघितलं किती पातळ केलं.
हा
तुम्ही अजून पातळ करत असाल तर 5, 6, 7 असे घ्या लाईनमध्ये आणि मग गोल करा.
हा. आता जर एवढा मसाला आपला आहे शिल्लक, तर आता थोड्या वेळाने जेव्हा 15-20 मिनिटांनी आपण टेस्ट करूया आणि जर गरज वाटलीच तर आपण थोडंसं वाटण हे ठेवलेलं आहे, थोडंसं हे वाटण ठेवलेलं आहे, मग ते आपण टाकूया जर गरज वाटली तर.
कसं वाटतं तुला मी तुला मदत केली आज तर?
खूप बरं वाटतं. जर प्रिया घरी असली की तीच करून देते. आज रियाची बारी.
झालं झालं झालं. म्हणजे ताईची वावा हिला करायचीच आहे. मी एवढं करून दिलं त्याचं काय नाही दिला.
आणि हे झाल्या झाल्या कुठं जाणार आहे? आईकडे,
आईला आत्ताच आम्ही फोन करून सांगितलं मम्मीने की शेंगुळ्या बनवल्यात.
कारण ही माझ्या आईची डिश आहे. आई माझी, म्हणजे आईने शिकवलं आम्हाला हे शेंगोळ्या.
आईला भारी करते, एकदम पातळ पातळ पातळ.
आणि शारदा मामी पण करते हातावर.
हा, शारदा मामी पण करते. हा, आई शारदा मामी हातावर करतात. मी ट्राय केलं पण ते मध्ये मध्ये तुटत होते, पण थोडे झालेले आहे ना मम्मा. आता हे रेडी झाल्यावर जायचंय आईकडे हे घेऊन, मग आई सांगेल कसे झालेत कसे नाही. तर इथे मस्त असा रस्सा रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता शिजलेत चांगले. दाखव, काढून दाखव ह्याच्यात, तुम्ही बघू शकता.
खाऊन बघ.
हे बघा इथे मस्त शिजलेत, कच्चे नाही आहेत. हे बघा, खाऊन बघू कसे चांगले झाले. सो गाईज, एकदम टेस्टी झालेत शेंगुळ्या, इतक्या भारी झाल्यात कारण त्या मी बनवल्यात. आणि मम्मी ते मला आता देते थोड्याशा, कारण माझं नाक थोडं सर्दीसारखं वाटतंय म्हणून. आणि मस्त असा, तुम्हाला जर असं सर्दी वगैरे झाली असेल ना, म्हणजे है ना मम्मा, खोकला सर्दी, तर याचा रस्सा पियायचा, एवढा भारी वाटतं माहितीये, एकदम रिलीफ वाटतं थोडं. आणि आता मी एन्जॉय करते, मस्त खाते, कारण खूप असं तोंडाला पाणी येतंय. इथे दिलंय मम्मीने मला, हे बघा.
आणि शेंगुळी दिली एक. तर मी आता हे खाते आणि नंतर मग मला आईकडे पण जायच्या शेंगुळ्या घेऊन.